चला आपण आता रेसिपी व्हिडिओ बनवूया. हे बघा, मी तांदळाचं असं भिजवून घेतलेलं होतं, किती छान झालं आहे. त्याच्यावरती बुडबुडेसुद्धा छान येतात. असं काल सकाळी मी तांदूळ घेतले होते, ते भिजत घातले. त्याच्यामध्ये उडदाची डाळ अर्धी वाटी, मेथी अर्धी वाटी, मूग अर्धी वाटी असं करून भिजत घातले होते. रात्री ते मी मिक्सरला लावून घेतले. ते मिक्सरला लावताना मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा भात घातला त्याच्यामध्ये आणि मिक्स करून असं लावून घेतलं होतं मिक्सरला. आणि रातभर झाकून असं ठेवलं होतं. सकाळी असं फुगून मोठं झालेलं होतं. हे बघा किती छान असं झालेलं आहे तयार. आपण असं पीठ असं लावून घेतो ना, हे जर चांगलं झालं ना तर आपण डोसा इडली काय सुद्धा करतो ना ते चांगलं बनणार, नाहीतर हे चांगलं झालं नाही, फुगायला पाहिजे, असं बुडबुडे यायला पाहिजे तर छान बनतं. हे बघा असं किती छान बनलेलं आहे. वरती जाळी पण दिसते, पण सारखे आलेले बुडबुडे आलेत वरती. चला आता आपण सुरुवात करूया. गॅस ऑन करून घेऊया. त्याच्यावरती असं भांडं ठेवून घेऊया आता गॅसवरती. चला आपण आता ह्याच्यामध्ये असं तेल लावून घेऊया. हे बघा असं तेल लावून घ्यायचं आहे. चला आता आपण त्याच्यामध्ये घालून घेऊया. गरम झालेलं आहे. सगळ्यामध्ये असं घालायचं आहे. हे बघा सगळ्यामध्ये असं घालून झालं. आपण त्याच्यावरती आता झाकण मारून घेऊया 5 मिनिटासाठी. 2 मिनिटासाठी असं झाकून ठेवूया थोडा टाईम. आपण हे ओपन करून घेऊया. आता 5-10 मिनिटं झालेले आहे. ते असे परतून घ्यायचे आहेत. आता असे परतून घेऊया आता. हे बघा खालच्या साईडने असं किती छान भाजलेले आहे.
गॅस मीडियम साईजवरच ठेवायला पाहिजे, जास्त फास्ट केल्यासुद्धा लागू शकतात खाली. त्याच्यासाठी आणि 5 मिनिटासाठी झाकून ठेवूया, 2 मिनिटासाठी असं. खालच्या बाजूला सुद्धा भाजायला पाहिजे, परतून घेतलेलं आहे ते सुद्धा भाजून यायला पाहिजे. हे बघा किती आता मस्त असं भाजलेलं आहे, मऊ मऊ सुद्धा असं बरं झालेलं आहे. ते आता काढून घेऊया आपण, हे सगळे काढून घेऊया असंच. सगळे असे काढून घेऊया. आणि त्याच्यामध्ये असंच तेल दुसरे आहे ते सुद्धा त्याच्यामध्ये तसंच घालून घ्यायचं आहे. तेल आहे तेच लावून देऊया असं. तर तेल आता लावलेलं आहे, त्याच्यामध्ये तसंच आणि घालून घेऊया, मगाशी घातलं होतं तसंच. जास्त नाही टाकायचं, वरती फुगून मोठं होतंय ना ते, थोडं थोडं टाकायचं आहे असं. हे ना तुम्ही नारळाच्या चटणीमध्ये खायला सुद्धा छान लागतंय, चारवर खायला सुद्धा छान लागतंय. हे असे आपले पड्डू बनवून असे तयार झालेले आहे. आता हे पण तयार करून घेऊया तसंच. याच्यावरती पण तसंच 5 मिनिटासाठी झाकून देऊया. चला, हे सुद्धा असं झालेलं आहे, त्यांना सुद्धा असं परतून घ्यायचं आहे. बघा सुटून सुद्धा खाली छान येतात, असं तेल घातलेलं आहे खाली, सुटतात सुद्धा छान, त्याला असं डसून वगैरे बसत नाहीत. गरम असल्यामुळे परतायला थोडा टाइम लागतो. तसंच आता उलट्या साईडला सुद्धा घातले करून घेतलेले आहे, थोडं झाकून घेऊया असंच.
हे पण तसेच काढून घेऊया आता. हे पण तयार झालेले आहेत, तसेच काढून घेऊया आता. हे बघा, आता आपले पड्डू असे तयार झालेले आहेत सॉफ्ट. हे बघा, आतनं पण किती छान शिजून तयार झालेले आहेत. याची नावं खूप आहेत, आप्पेसुद्धा बोलतात याला, खूप काय काय बोलतात. आपण आता आपल्या गावी पड्डू बोलतो. हे बघा किती छान असं आणि किती सॉफ्ट असा झालेला आहे. आवडला असला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.